हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे नवरात्रीची आठवी माळ आणि आजचा कलर आहे मोरपंखी. तर तुम्ही पाहू शकता मी इथं मोरपंखी साडी घातलेली आहे. तर आता मी फराळाचं बनवत होते, तर म्हटलं आज थोडंसं काहीतरी वेगळं ट्राय करावं फराळामध्ये. तर मी थोडंसं असं धिरडं वगैरे टाईप करणार आहे, भगरीचं रेडीमेड म्हणजे जे पीठ असतं त्याचं करणार आहे. डोसे वगैरे केलेले आहेत मी तुमच्यासोबत, ते अगोदर शेअर पण केलेले आहेत. तर आज म्हटलं चला धिरडं बनवूया. तर चला शेअर करते मी तुमच्यासोबत.
तर या ठिकाणी ना मी एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये भगरीचं पीठ घेतलं आहे रेडीमेड, म्हणजे रेडीमेड म्हणजे जे आपण भाकरीसाठी जे बनवून ठेवलेलं असतं ना साबुदाणा भगरचं ते घेतलं आहे. त्यानंतर मग मला ना यामध्ये बटाट्याचा किस घालायचा आहे, तर मग त्यामध्येच मी इथे व्हाईट पिशवीमध्येच बटाटे ठेवलेले होते ना, मग तेच बटाटे मी त्यातले दोन बटाटे घेतले छोटे छोटे आणि त्याचा मी किस बनवते. तर किस बनवण्यासाठी मी ते दुसरा बाऊल घेतला आहे. तर पटापट असं या बटाट्यांचा किस करून घेतला मी या ठिकाणी आणि दोन्ही बटाट्यांचा किस करून झाल्यानंतर तो ना मी धुवून भगरीच्या पिठामध्ये ॲड करते. बटाट्याचा किस व्यवस्थित असा धुवून घेतला, कारण त्यात खूप सारं स्टार्च असतं ना बटाट्यामध्ये आणि मग त्याच्यामुळे मी तो अगोदर व्यवस्थित धुवून घेतला आणि त्या बाऊलमध्ये घातला. पण त्या बाऊलमध्ये ना थोडं कमीच पडला तो बाऊल, मग मी ते सगळं पीठ बटाट्याचा किस वगैरे ते दुसऱ्या बाऊलमध्ये ट्रान्सफर केलं जरा मोठ्या, आणि त्यामध्ये थोडंसं दही पण मी टाकलं, म्हणजे जेणेकरून त्याला मस्त असे हे येईल चव आणि म्हणजे असे आंबट आंबट सर टेस्ट येईल म्हणून दही ॲड केलं आहे. त्यानंतर मी ते सगळं म्हणजे मिक्स करून घेते. तर त्यामध्ये थोडंसं पाणी तर घालावंच लागणार आहे, नुसत्या दह्याने ते खूप जास्त आंबट झालं असतं आणि दही माझं एवढं काही पातळ नव्हतं म्हणून मग ते घट्ट होतं, म्हणून मग त्याला एक्स्ट्रा पाणी घालावंच लागणार आहे. आणि दही जर पातळ किंवा ताक असेल तर मग पाणी नाही घातलं तरी चालतं. तर आता इथं मस्त सगळं मिक्स करून घेते मी थोडं थोडं पाणी टाकून. त्यानंतर मी त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड केला, ओबडधोबडच केला म्हणजे जेणेकरून त्याने असं छान टेक्स्चर येईल. त्यानंतर मिरचीची पेस्ट काढली होती मिक्सरमधून, त्यामध्ये पण थोडं पाणी घातलं आणि ती पाणी घालून ती पेस्ट ह्या सगळ्या मिश्रणामध्ये ॲड करून घेतली. आणि त्यानंतर मग हे जे काही मिश्रण होतं, समजा हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट, साबुदाणा आणि भगरीचं पीठ आणि बटाट्याचं किस, तर हे सगळं छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर ह्या मिश्रणामध्ये ना मी मीठ ॲड केलं, कारण मिठाशिवाय तर टेस्ट नाही, तर मीठ ॲड करून घेतलं. मग त्यानंतर परत हे सगळं एक एकजीव करून घेतलं. आणि त्यानंतर घेतलं मी धिरडं बनवायला. तर त्यासाठी ना गॅ गॅसवरती साधाच तवा ठेवला आहे आणि हा एक स्पेशल तवा मी फराळीच्या गोष्टींसाठीच केलेलं आहे. माझ्याकडे दोन तवे आहेत, तर एक दुसरा तवा आहे ना, तर तो मी विदाऊट फराळ म्हणजे जेवणाच्या ह्याला केला आहे आणि चपाती भाकरीला, आणि फराळीच्या भाकरी धिरडे वगैरे काही असेल तर मग मी ते ह्याच्यावरती करते. तर त्यानंतर मी पुन्हा एकदा मिश्रण छान असं एकजीव करून घेतलं, व्यवस्थित असं एकत्र करून घेतलं. त्यानंतर मग मी तव्यावरती थोडंसं तूप घातलं, कारण मग धिरडं मला त्याच्यावरती टाकायचं होतं. तर डोसा मी बनवला नाही, कारण डोसा मी भरपूर वेळा बनवते, तर म्हटलं आज जरा ढि धिरडं टाय ट्राय करूयात, म्हणजे छान काहीतरी वेगळं नाही, रोज रोज तेच तेच फराळाच्या भाजी भाकरी खाऊनही कंटाळा येतो, खिचडी साबुदाण्याचं वगैरे ते पण खाऊन कंटाळा येतो. म्हटलं थोडंसं काहीतरी वेगळं करावं. आणि नऊ दिवस उपवास असतात ना, तर खरंच नंतर नंतर कंटाळा येतो हे सगळ्या गोष्टी खाऊन फराळाच्या. नवीन नवीन काही नाही वाटत, पण शेवटी शेवटी थोडंसं वैतागल्यासारखं होतं. तर आता धिरडं बनवून घेतलं मी, त्याच्यावरती झाकण ठेवलं होतं आणि एक साईडने छान असं मला वाटलं थोड्याशा कडा सुटल्यासारख्या, तर मग मी त्याला असं हे करून बघत होते, पण थोडंसं ना ते असं आतून थोडंसं ओलसरच होतं. तर मग म्हणून म्हटलं राहू द्या, थोड्या वेळानं अजून त्याला शिजू द्यावं, पकू द्यावं. त्यानंतर मग परत मी थोडा वेळ ठेवला आणि मग नंतर उलट उलटून घेतलं, तर ते छान उलटलं गेलं. तर अशा पद्धतीने मस्त असं आपलं धिरडं तयार झालं. तर त्यानंतर मी झाकून ठेवून ठेवून दोन्ही साईडनी छान असं त्याला शेकून घेतलं. तर अशा पद्धतीने सिंपल असं छान उपवासाचं धिरडं रेडी झालेलं आहे आपलं. तर आम्ही दोन चार केले होते, छोटे छोटे होते म्हणून. तर तुम्हाला आवडलं तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, तर छान आहे आणि सिंपल रेसिपी आहे. तर त्यानंतर मग मी आमच्या श समोर ना समोरच्या ताईंकडं दुर्गा सप्तशतीचा पाठ होता, तर तिथे गेले होते मी. तर तिथे आम्ही दहा बारा जणी झालो होतो, तर सगळ्यांनी मिळून सामूहिक दुर्गा सप्तशतीचा पाठ केला.
जाणे मी न जाणे विसर्जन नेने पूजन माफी दे मला तू परमेश्वरी.
मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरी, मी पूजन जे केले पावे साफल्य तव कृपे. शतापराधी जरी तो अंबिका नाम घेतसे, सज्जग
लाभते त्याला ब्रह्मादि देऊ नाशके.
मी अपराधी शरण आलो हे जगदंबिके, दयेचे पात्र आहो के मजी इच्छा तसे करी.
अज्ञान विस्मृती भ्रांती न्यूनाधिकतया गुणे, हे करी माप हो देवी प्रसन्न परमेश्वरी.
कामेश्वरी जगन्माता सच्चिदानंद विग्रहे, माझी कृपा करी होण तुष्ट हो परमेश्वरी. गुह्या गुणी
गुह्य तू माझा जप एक हा,
मजला हो सिद्धी तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी. क्षमा प्रार्थना स्तोत्र टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता अर्पणमस्तु. श्री स्वामी चरणार्पणमस्तु.
उदय उदयोस्तु.
अस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
उदयोस्तु.
तर Path वगैरे वाचून झाला. मग तिथे त्या ताईंनी आम्हाला हळदी कुंकू ओटी वगैरे दिली. मग नंतर मी घरी आले आणि मग घरी आल्यावर ही तयारी केली, कारण आज मला नवमी होत लागली होती दुपारनंतर, तर मग मला Kanyapujan करायचं होतं. तर मग आणि व्हिडिओ रील वगैरे पण शूट करायची होती. तर रील तुम्ही ऑलरेडी पाहिलीच असेल, आम्ही कन्यापूजनची रील बनवलेली. आणि मग मी त्याचं तिचं Kanyapujan करून घेत होते. आणि हे बघा पिल्लूचं मध्ये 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 लुडबुडत चालू होते. आणि असं असतं ना मुद्दामून जेव्हा हे असतं ना गरज असते ना तेव्हा लेकरं पण खूप वैताग देतात. तर ती रोज इतकी छान राहते, पण नेमकी आज ना तिची पूजा पूजन करायचं होतं ना, तर नेमकं आजच तिने खूप वैताग दिला. म्हणजे थोडंसं रडली होती ती त्या टायमिंगला, संध्याकाळची वेळ झाली होती म्हणून रडली असेल, आता काय माहिती नेमकं काय झालं होतं. तर थोडा उशीरच झाला आम्हाला Kanyapujan करायला. तर इथे ना मी अगोदर थोडेफार रील शूट करून घेतली. त्यानंतर मग मी पू म्हटलं की मी पूजन करते, मग आहोंना म्हटलं तुम्ही शूट करा. तर आता इथे नाही बघा मी तिच्या पायांचं वगैरे मी सांगत होते आहोंना कसं करायचं ते, तर ते बरोबर करत होते मग शूटिंग आमची. तर हा व्हिडिओ पण आहे ना जो व्लॉगिंगचा आहे, तर तो मी आहोंच्या मोबाईलमध्ये शूट केलेला आहे, त्यामुळे क्लिअरिटीमध्ये थोडासा फरक दिसतो आहे, कारण आयफोनमध्ये मग रीलची शूटिंग चालू होती आणि इकडे मग व्लॉगिंगची शूटिंग चालू होती आहोंच्या मोबाईलमध्ये. आणि इथे बघा मी तिचं पाय धुते तर ती लगेच रडायला लागली, तिला वाटलं असं अचानक काय झालं. त्यानंतर मग मी तिची पाय पुसून घेतले. तर मी म्हटलं यावर्षी मी दरवर्षी नऊ कन्या घालत असते, पण भेटतच नाहीत, मग खूप आम्हाला इकडे तिकडे शोधावं लागतं. आणि मधला आदला वा वार असला ना मग तर भेटतच नाही, कारण सगळ्या मुलींना शाळेत जातात. त्यामुळे म्हटलं मग आता ह्या वर्षी आहे श्रद्धाची मुलगी घरी, तर मग तिचंच पूजा करावी म्हणून म्हटलं आता ह्या वर्षी तिचीच पूजा करून घेतली. मग मी थोडक्यात थोडकं केलं, छोटं छोटं छोटंसं आपलं सेलिब्रेशन आणि थो छोटीशी पूजा केली. आणि आता इथे मस्त असं आहो शूटिंग करतायत आमची. तर हसण्याच्याच गोष्टी होत्या, कारण आम आम्हाला ना तिचं ते कळतच नव्हतं तिला काय होतं आहे काय नाही. आणि ती वरती रडत होती ना, आम्ही तिच्या पायाची शूटिंग करत होतो. वर म्हणजे रडत म्हणजे असं किरकिर चालू होती तिची थोडीशी.
तर नंतर मग आम्ही तिला शांत बसवलं. मग तिचा बेल्ट पडला होता, मग तो बेल्ट मी लावून दिला. तर दोन महिन्यांची आहे ती आत्ता, पण म्हणून एवढं तिला काही समजत नाही, पण तरी पण आम्ही आमचीच हौस आहे प्रत्येक ह्याची. आणि तिला बघा मी अशी हलवते, तिने शांत बसावं, कारण तिला सवय आहे. मी तिला अशी रडायला लागली आणि मी तिला हातात घेऊन हलवत असते, मग ती शांत बसते. मग तसंच मी तिला हलवलं थोडंसं, मग शांत बसले. आहोंना म्हटलं तुम्ही खुळखुळा वाजवा, आणि मी कॅमेरा मग थोडासा जवळ घेतला शूटिंगसाठी. आणि मी ना इथं डेकोरेशन पण छोटंसं करून ठेवलं होतं. पाय धुण्यासाठी ती उरली बाऊल ठेवला होता आणि नकली गुलाबांनी त्याला थोडंसं असं डेकोरेट केलं होतं. आणि लाल वस्तू त्यांना गिफ्ट म्हणून द्यायची होती, म्हणून मग मी ही लाल पर्स आणली होती, यात्रेतूनच आणली होती ही पर्स. आणि पूजेचं ताट होतं, पाणी पाण्याचा तांब्या वगैरे होता. तर इथे मस्त आता मी तिची पूजा करून घेते. तिला अगोदर हे लावलं, टिक्का वगैरे लावला. तर ती नुसतं आज हात जरी लावला तरी किर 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 करतच होती. आणि बिट्टू पण असा मध्ये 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 येत होता. तर त्याला वाटायचं माझी पण पूजा करावी. तर मी त्याला म्हटलं तू साखर घे आणि थोडंसं बाजूला जाऊन बस, टी व्ही बघत बस. आणि मग आम्ही घेतली कशी बशी छोटीशी पूजा करून तिची, तिला शांत केलं. आणि मग काही शूट राहिले होते ते नंतर घेतले, ती जरा शांत झाल्यानंतर, पण अगोदर पूजा करून घेतली. आणि मग अशा पद्धतीने मस्त असं छान आज कन्यापूजनाचा व्हि व्हिडिओ पण शूट केला आम्ही रील, आणि Kanyapujan पण केलं. तिला शंभर रुपये आणि केळी पण दिली. आणि ती तर काही तसं खात नाही सध्या अजून, म्हणून जेवणाचं नव्हतं काही, फक्त गिफ्ट दिलं तिला. हे दिलं, काय म्हणतात, पर्स दिली रेड कलरची. रेड कलरचं गिफ्ट द्यायचं होतं. तिचे पाय धुतले, तिच्या पायाची पूजा केली, तिला टिक्का वगैरे लावला, अजून तांदूळ अक्षता लावला, तिची आरती केली, मग तिचे पाय पडले मी. अशा पद्धतीने Kanyapujan झालं आज आमचं. तर आहोंनी ना शेजारच्या दादू दादाला बोलवलं होतं व्हिडिओ काढायला, कारण आहोंनी पण काढले होते काही, पण काही शॉर्ट असे हे नव्हते आले. मग कसं त्यांना एवढी काही प्रॅक्टिस नाही आणि त्यांना माहीत पण नाही जास्त काही रील्समधलं, पण तरी त्यांनी काढले त्यांच्या परीने. पण मग हा दादा आला होता, मग त्याने छान शॉर्ट मला घेऊन दिले व्यवस्थित. आणि मी जर काढणारी असले तर मग काही नाही, पण नेमकी मला पूजा पण करायची होती आणि व्हिडिओ पण काढायचे होते आणि म्हणून जमलं नसतं, म्हणून मग त्याला बोलवलं होतं. आणि मग परत आम्ही तिचं रीलचे थोडेफार व्हिडिओज काढून घेतले आणि तेव्हा मग ती छान राहिली होती. आणि मग परत सगळं <laughs> केलं आम्ही हे करून, रिटेक रिटेक भरपूर झाले. आणि कारण का कसं आहे, आपल्याला समजतं आहे सगळं, पण लहान बाळांना काहीच समजत नसतं, म्हणून मग रिटेक लहान मुलांच्या रील्समध्ये खूप सारे रिटेक येतातच. कारण मला बिट्टूवरून अनुभव आहे तो, त्याचे पण मला काही रील शूट व्हिडिओ शूट करायचे असेल ना तर खूप सारे रिटेक घ्यावे लागतात, कारण त्यांना ते तेवढे कोऑपरेटच करत नाहीत लेकरं. आणि आपल्याला रील्ससाठी ना काय करावं लागतं, एका अँगलनी व्हिडिओ घेऊन परत तोच व्हिडिओ दुसऱ्या अँगलने परत शूट करावा लागतो, कारण आपल्याकडे एकच कॅमेरा असतो त्यामुळे.
आणि जर दोन कॅमेरे असेल तर सगळीकडे दोन तीन अँगलनी कॅमेरा सेट करून ते शूट शूट करता येतं. पण इथे एकच कॅमेरा असल्यामुळे दोन तीन वेळा ते शूट करावं लागतं रील्सचं. आणि आता इथे पण बघा, आहोंनी मोठा कॅमेरा इथे लावून दिला, म्हणजे मोठ्या ब्लॉगचा, आणि स्वतः त्याच्यासमोर येऊन थांबले, त्यांच्या लक्षातच नाही आलं. आणि त्यानंतर मग मी हे फुलं पायावरती त्याचा एक व्हिडिओ काढला आहे, तर तो व्हिडिओ पण खूप छान आला. मी फुलांच्या पाकळ्यावरतून टाकले आणि ते असे पायावरती पडते आणि ते आम्ही रिव्हर्समध्ये केलं होतं, तर खूप सुंदर आला. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, माझी कन्यापूजनाची रील जर तुम्ही आत्तापर्यंत पाहिली नसेल तर तुम्ही नक्की तिथे इंस्टाग्रामला पण जाऊन पाहू शकता आणि यूट्यूबला पण मी शॉर्ट्समध्ये अपलोड केलेली आहे, तर नक्की तिथे जाऊन तुम्ही पहा आणि मला कमेंट करून सांगा की रील कशी आली आणि व्हिडिओ कसा आला.